नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, एखादा पदार्थ करताना ना खूप जण स्वतःनुरूप आणि काळानुरूप त्यात बदल करत असतात.
हो, पण तोच पदार्थ जर त्याच्या मूळ चवीने खायला मिळाला तर किती मजा येईल.
मला माहिती आहे आज आपली अमृता कराडच्या हायवे साईडला मिळणारा एक फेमस पदार्थ आज आपल्याला दाखवणार आहे. पण अमृता, जरा आपल्या स्टाईलनी सांगूयात का?
हो नक्की. ढाब्यावर मिळतो तसा अख्खा मसूर लागेल एकदम भारी.
ढाब्यावर कशाला जायचं, करूयात तो
घरच्या घरी. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, आपल्याला हा जो मसूर आहे तो शिजवून घ्यायचा आहे. हा मसूर साधारणतः तासभर आपण पाण्यात भिजायला घातलाय आणि आता तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
मसूर भिजेल इतपतच पाणी घालायचंय.
हो,
बस
थोडंसं अजून लागेल. साधारणतः एक वाटी मसूर आपण घेतलेला आहे. आता हा आपण या पाण्यात घालून घेतो. तर मसूर निवडताना ना मनीषा, बेळगावी मसूर निवडायचा आहे, जो आकाराने थोडा मोठा असतो आणि रंगाने थोडासा काळपट असतो.
म्हणजे मसूर मध्ये पण वेगळे वेगळे प्रकार असतात.
हो हो हो.
एक छोट्या साईजचा काळपट रंगाचा मसूर पण मिळतो.
हो हो. आता जे सिक्रेट आहे मसूर शिजवण्याचं, म्हणजे धाब्यावर जे लोक शिजवताना एक जिन्नस टाकतात मसूरमध्ये, तो आपण टाकणार आहे, तो म्हणजे खायचा सोडा. हा अगदी ऑप्शनल आहे. अगदी एक चिमूटभर असा सोडा आपल्याला या मसूरमध्ये शिजताना घालायचा आहे.
सोड्याने काय होतं अमृता?
मसूर छान शिजतो मनीषा, आणि एक टेस्ट जी धाब्यावर येते ती त्या सोड्यामुळे येते.
त्यामुळे मसूर करताना ना नेक्स्ट टाइम थोडासा सोडा टाकून बघाच.
याला किमान 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर जोपर्यंत गार होतोय आपण मसाला परतून घेऊयात. आपण कढई गरम करायला ठेवली आहे. मनीषा, तेल देशील?
आता ढाबा स्टाईल म्हटल्याच्या नंतर अमृता, तेल थोडंसं चढ लागेल ना?
तेल. हो हो. आपण याला वरून एक फोडणी पण देणार आहोत. साधारणतः 2 मोठे चमचे तेल आपण याच्यात घातलेलं आहे. तेल तापलं की आपण फोडणी करायला घेऊया. याला फक्त जिऱ्याची फोडणी जाणार आहे. साधारणतः 1 चमचा जिरं, थोडासा हिंग आणि 2 मोठ्या कांद्यांची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालतोय.
फक्त कांदा घालायचा आहे ना?
हो हो हो.
लसूण अद्रकची पेस्ट नाही?
नाही, लसूण आपल्याला ठेचून घालायचं आहे.
पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालूही शकता.
हो.
अमृता, खूप लोक ना अख्खा मसूर मध्ये टोमॅटोची प्युरी पण घालतात.
हो हो. आणि खूप जण कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घालतात, पण तुम्ही जर ढाबा स्टाईलला गेला तर मसूर एकदम स्मूथ मध्ये असतो. तुम्हाला कुठे खाताना आपल्याला कांदा टोमॅटो जाणवत नाही. तर कांद्याची फक्त पेस्ट वापरली जाते, टोमॅटो वापरला जात नाही. कांदा थोडासा परतत आला तर साधारणतः 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून आपल्याला घालायच्या आहेत. कुठेही मिक्सरला फिरवून किंवा बारीक चिरून नाही घालायचे. आणि हे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय.
कराडवरून येताना एकदा मनीषा, एक फेमस छोटासा मसूरचा ढाबा आहे, तिथे मी गेले होते. गर्दी मी गेले तरी थोडीशी कमी होती, म्हणून मी तिथल्या शेफला विचारलं की तुम्ही हा मसूर कसा करता? तर त्यांनी पूर्ण रेसिपी तर नाही सांगितली, पण मसूर शिजवण्याची पद्धत सांगितली की त्यांची रोटीची जी भट्टी असते त्याच्यात खाली निखारा असतो. जेव्हा पूर्ण त्यांचा ढाबा बंद होतो तो निखारा चालूच असतो. तर एका जाड भांड्यात ते मसूर घालून रात्रभर त्याच्यात शिजत ठेवतात आणि तो मसूर पूर्ण दिवस दुसऱ्या दिवशी वापरला जातो.
अच्छा.
आणि जाड भांड्यात शिजतो तो, म्हणून तो एकदम गाळ शिजला जातो आणि त्याची चव छान लागते.
गाळ. चव छान लागते. पण कसं आहे ना, आता आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, त्यामुळे त्याच्यातला सोपा उपाय म्हणजे कुकरला 4 शिट्ट्या मारून घेणं.
हो. <laughs> तू बघशील मनीषा, तेल सुटायला लागलाय, म्हणजे आपला कांदा परतत आलाय.
हो.
आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे.
आणि
यात आपण घालणार आहे अगदी चिमूटभर हळद. हळद खूप नाही घालायची आहे. काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला. हे छान आपल्याला आता परतून घ्यायचं.
अख्खा मसूर मसाला पण मिळतो मार्केटमध्ये, तोही घातला तरी चालेल ना?
हो हो हो, चालेल. पण प्रत्येक वेळेसच आपल्याकडे हे मसाले उपलब्ध असतील किंवा असं होत नाही, त्याच्यामुळे जे आपल्या घरात आहे.
जो ठेवणीतला मसाला असतो, प्रत्येकाच्या घरात एक ठेवणीतला मसाला असतोच, तो घातला तरी चालेल.
हो हो हो. हे छान मसाले पण परतले गेले. आता आपला मसूर जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा. तू बघशील मनीषा, आपण जो सोडा टाकला होता त्यामुळे मसूर अगदी छान शिजलाय आणि एक थोडासा काळपट टच त्याला आलेला आहे.
छान शिजलाय.
हो हो मनीषा, थोडं पाणी लागेल.
थोडंसं पाणी लागेल ना अमृता? थोडंसं कुकरला विसरून पाणी. अच्छा, भाकरी बरोबर खाताय की तुम्ही भाताबरोबर खाताय त्या हिशोबाने तुम्ही पाणी ऍडजस्ट करू शकता.
हो. आणि आता यात आपल्याला टाकायचं आहे अंदाजानुसार मीठ.
आता ह्याला जास्त शिजवायची गरज नाही ना?
नाही, हा मसूर रेडी आहे. हा बेसिक मसूर आपला, आपण थोडक्यात म्हणू की मसूरचा बेस रेडी आहे. तर आता तुम्हाला जसा हवाय, तिखट हवाय, लसुणी हवाय, तसा तुम्ही ह्याला वरून तडका देऊ शकता.
अमृता, ढाबा स्टाईल म्हटल्याच्या नंतर एक झणझणीत तडका आलाच पाहिजे, हो ना?
हो हो, नक्की. आपण आहे ना लसुणी मसूर करूयात आज. आपला बेसिक मसूर तयार आहे, त्याला छान उकळी आली आहे. आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आधी हा मसूर काढून घेऊयात.
अमृता, ग्रेव्ही ना एकदम धाब्यासारखी अशी मुलायम, छान मक्खनवाली, मक्खनवाली ग्रेव्ही <laughs> तशी दिसत आहे.
हो. <laughs> हे छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा एखाद्या रेस्टॉरंटचं छोटं छोटं सिक्रेट असतं. आता हा सोड्याचा सिक्रेट आहे जो त्या धाब्यावाल्यानी मला सांगितला होता.
हो, खरंय.
या गोष्टी खूप मॅटर करतात एखादा पदार्थ बनवताना. आता ह्याला मस्त तुपाची फोडणी आपल्याला द्यायची आहे. मनीषा, याच्यात तूप घालतीस?
अमृता, तूप नसेल तर बटरही चालेल ना?
हो, बटरही चालेल. तुम्हाला तेलाची फोडणी करायची तर तुम्ही तेलाची फोडणी करू शकता.
बघ बस.
हो.
तूप छान गरम झालं की त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे.
आता लसुणी तडका म्हटल्याच्या नंतर लसूण जरा मंद आचेवरती क्रिस्पी होऊ द्यायचा.
हो, थोडा ब्राऊन कलर लसूणला आला पाहिजे, म्हणजे त्याचा फ्लेवरही येईल आणि तो टेस्टलाही छान लागेल. आपला लसूण छान ब्राऊन झालाय. आता यातमध्ये आपल्याला घालायची आहे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची. मिरची घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि हा तडका आपल्या मसूरवरती मारायचा.
बघितलं ना, अमृतानी ना कुठला रंग वापरलेला आहे, ना त्या टोमॅटोची प्युरी आहे, ना आमसूल आहे, तरी सुद्धा रंग तर इतका सुरेख आणि चव सांगू का, आत्ताच मी चाखलाय, चव अप्रतिम.
खरंय मनीषा, काही पदार्थ असे असतात ना की सामानाचा फापट पसारा नको असतो, त्याची बेसिक चव महत्वाची असते आणि तशीच चव आपल्या मसूरला आज आलेली आहे.
असेच dhaba style, street style, restaurant style आणि हो घरगुती स्टाईल सुद्धा असे छान छान पदार्थ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.